ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच माझा आवाजला सबस्क्राईब करा.
गणपतीचा कितवं वर्ष आहे आणि काय देखावा केला यावर्षी आणि आपलं नाव आणि पद काय?
नमस्कार, मी सागर मधुकर चिंचवडे. आमच्या मंडळाचं नाव आहे नवतरुण मंडळ. सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर यावेळेस मला नवतरुण मंडळाचा अध्यक्ष होण्याची संधी मिळाली. आज आमच्या मंडळात सतरा वर्षात पदार्प पदार्पण करत असताना आपल्या महाराष्ट्राची जी संस्कृती आहे, या संस्कृतीमध्ये जे काही सण आपल्या रूढी परंपरा आहेत या आता लुप्त होत चाललेल्या आहेत. त्या रूढी परंपरा पुढच्या पिढीला आपण जागृत करण्यासाठी हा देखावा सादर केलेला आहे. आपण यापूर्वी बघितलं असेल की विविध धर्माचे विविध सण साजरे केले जातात, परंतु आपल्याकडे धुलिवंदन साजरी होते, परंतु रंगपंचमी साजरी होत नाही. तसेच ना नागपंचमीच्या दिवशी देखील नागपं नाग तर आता नाही येत, पण नागपंचमीच्या दिवशी जो त्याच्या मागचा विष विषय आहे तो आज आपल्याला आपल्या महिलांना देखील माहीत नाही आहे. हा हा माहिती होण्यासाठी तसेच दहीहंडी असेल, दहीहंडीच्या दिवशी फक्त नृ नृत्य काम करणाऱ्यांना नाचवलं जातं, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. त्याच्या मागची भूमिका सांगण्याचा प्रयत्न आमच्या देखाव्याच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. तसेच गणेशोत्सवाच्या दरम्यान आज वर्गणीसाठी वर्गणीदार जे स्वतःहून जे वर्गणी देतात त्यांच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, परंतु काहींच्या मनात वर्गणी देण्याबाबतीत जी काही चुकीची मानसिकता झालेली आहे, हा उत्सव का टिकला पाहिजे हे समजण्यासाठी देखील आमची एक भूमिका आहे की इथून पुढच्या शंभर वर्ष पाचशे वर्ष हा उत्सव टिकला पाहिजे. याच्यामुळं तरुणांचं संघटन होतं, या संघटनेमुळं या संघटनामुळं एकी राहते. एकी राहिल्यानंतर आज देशाला जी एकीची गरज आहे हे एकी या मंडळापासूनच कुठेतरी सुरुवात होते. म्हणून आमच्या मंडळाच्या माध्यमातून आम्ही सामाजिक उपक्रमाबरोबरच धार्मिक आपले अधिष्ठान जे महाराष्ट्राला लाभलेलं आहे हे टिकण्यासाठी आमच्या परीने छोटासा प्रयत्न केलेला आहे.
महाद्वारी पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, हा डौर फिरवितो डुगडुग ऐका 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 पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई, मानव देहाला जन्माला संसार केला काही. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. तुम्ही मनुष्यान घरदार, इथं सगळंच राहत सार, माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे, हात लावून.
आजकाल मंडळी कसं सगळं फास्ट झालंय बघा. टेस्ट क्रिकेटची फिफ्टी फिफ्टी वन डे झाली आणि त्याची पण आता ट्वेंटी ट्वेंटी झाली बघा. गाड्या कशा फास्ट झाल्या ती. अहो आगीन गाडीची बुलेट ट्रेन झाली. माणसं इतकी फास्ट झाली की म्हातारी अजून मेली नाही तरी पण तिची बातमी व्हॉट्सअपवर आली. तिला पंधरा लोकांचे नमस्कार, बहात्तर लोकांचे पुष्पगुच्छ आणि खाली एकवीस लोकांचे आर आय पी आले बघ. श्री कृष्णा श्री कृष्णा श्री कृष्णा. अहो त्याच कृष्णाचा मी सेवक आहे, त्याचाच निरोप घेऊन तुमच्यापर्यंत मी आलो आहे. अहो आयुष्याचा सार तुम्हाला सांगणार आहे, पण या फास्ट जमान्यात तुम्ही आपली संस्कृती, आपली परंपरा, या मातीची ओळख विसरू लागला आहात. म्हणूनच अहो म्हणूनच मला तुमच्यापर्यंत यावं लागलं आहे. गणेश भक्तांनो, मी पिंगळा चार गोष्टी सांगणार आहे, ऐकून घ्या नीट. कारण मी गेली एक वर्ष रोज या दोन घरांपुढून जात असतो. आज या ठिकाणी मी थांबलो आहे, पण याचक म्हणून नाही, तर यांना यांच्याच उपदेशाच्या चार व्याख्या सांगायला थांबलो आहे. गणेश भक्तांनो, या दोन्ही घरात दोन वेगवेगळी माणसे राहतात बरं का. आता कोण करतो ना त्यांचा आदर आणि कोण करत नाही. अरे कोण करतो संस्कृतीचे रक्षण, कोण करत नाही. हे आहे आपले पहिले घर, हे पहिलेच आहे आणि पहिलेच राहणार, कारण या घरातली माणसं ब्रह्ममुहूर्तावर जागी होतात.
ओम संजीवनी वृक्षमोहिनी तुलसी माता नमः. ओम संजीवनी वृक्षमोहिनी तुलसी माता नमः.
पलीकडे अंगणात आजोबा दिसत आहेत का? ते योग करण्यासाठी बाहेर मोकळ्या हवेत बसले आहेत. सूर्य नमस्कार घालतील आणि सूर्यदेवाची प्रार्थना सुरू करतील. जे साधक दररोज सूर्य नमस्कार करतील त्यांना सहस्त्र जन्म दारिद्र्य येत नाही, त्यांना कधीही काहीही कमी पडत नाही.
चला चला, आवरून घ्या पटकन, आंघोळ करून घ्या, देवाच्या पाया पडा. हा, मी चहा ठेवते सगळ्यांना.
भक्तगण हो, तुम्हाला सांगतो, पूर्वी चहा नव्हता, गुळाचा खडा नि पाणी होत, एवढाच फरक होता. घराला अंगण असणं आणि अंगणात चहा प्यायला मिळणं हे भाग्य सगळ्यांना मिळतही नाही, कारण अनेकांची घरं आता जमिनीवर राहिलीच नाही. अहो, या उंचच उंच माड्या आणि त्यावरची घरं, अहो चार फुटावर संपणारी ज्याला बाल्कनी म्हणतात, तिथे आता असते एक सुकलेली तुळस, वाट पाहत असते तिथल्या सुवासिनीची, ती येईल पाणी घालायला. पण त्यांच्या घरात सकाळ होतच नाही. आहेत ते पडदे ओढून घेतात आणि सकाळच्या सूर्यकिरणाचा सडा पुन्हा अंधार करून टाकतात. बघा बघा बघा, या घरात अजूनही हालचाल नाही. अरे हालचाल झाली वाटतं. हम्म, आता झाली तर पहाच.
Hey, good morning dear.
Good morning.
का रे एवढ्या लवकर उठलास?
डोकं दुखतंय यार जरा.
म्हणून सांगत असते, रोज नाही प्यायची. मी बघ वीक मधून एकदा किंवा फार फार तर दोनदा.
चहा दे यार.
ठेव ना, मला पण पाहिजे.
करून आणलाय तेवढा हातात तरी देशील.
हा, तेवढं करू शकते.
छोकरा उठला का ग माझा?
तो उशिरा उठेल, रात्री त्याच्या मित्रांबरोबर गेम खेळत होता.
काय मित्र आले होते त्याचे? म्हणजे त्यांच्यासमोर मी ड्रिंक केलेलं होतो?
अरे म्हणजे ऑनलाईन खेळत होते.
हो, thank God.
आणि एवढा काय विचार करतो, सगळ्यांचे डॅड घेतच असतील.
तुला काय माहिती?
मला हंड्रेड पर्सेंट डाऊट आहे, कारण तुला सांगते.
ही आहे या घरातली सकाळ. इथे सकाळीच रात्रीचा विषय सुरू होतो. सूर्य आधी येतो, मागाहून हे येतात आणि आल्यावरही याच गप्पा मारतात. इकडे पहा, इकडे मुलगा तयार होऊन शाळेला निघाला आहे. त्याची बहीण ती पण तयार आहे. दोघे आजी आजोबांच्या पाया पडूनच बाहेर जात आहेत. याला म्हणतात संस्कार.
आजोबा आजोबा, मी शाळेतून आले ना की आपण मोरया गोसावींच्या मंदिरात जायचंय. तुम्ही प्रॉमिस केलं होतं तसं मला.
आधी शाळेत जाऊन ये आणि येताना सगळा डबा संपवून ये.
आज आमच्या शाळेत आम्हाला अथर्व शीर्ष म्हणून दाखवायचं आहे.
अरे मग तुझ्या आजीने लहानपणीच घेतलं आहे की तुझ्याकडून पाठ करून.
आणि रोज म्हणत नाहीस का रे संध्याकाळी घरी?
आठवत आहे ग आई, मी आजोबांना फक्त स्पर्धा आहे हे सांगत होतो. बघ ग आजी, तुझी सुनबाई कशी बोलत आहे मला.
सुनबाई जगासाठी पण माझ्यासाठी मुलगीच आहे हो, तसाच जीव लावते. आणि हे बघ, आम्ही दोघं विठ्ठल मंदिरात जाऊन येतो. तुम्ही जा रे पोरांनो शाळेत. अहो हो, डबा तरी घ्या आणि लवकर या.
ज्या वेळी येणार त्याच वेळी येणार ना आता.
तुम्हाला नाही कळणार, या आता.
पाहिले गणेश भक्त हो, एक एक करून सगळे आपापल्या मार्गाला लागले सुद्धा.
तू त्याला सोडतो म्हणाला होता म्हणून मी काम करत बसले ना.
अगं हो, पण मी हे पण म्हणालो होतो की कदाचित मला ऑफिसला जावं लागणार नाही. आमचा हायब्रिड चालू आहे, आज वर्क फ्रॉम होम आहे.
आहे तर मग आधीच सांगायचं ना. आता तूच सोडून ये.
प्लीज यार, नंतर भांडा. I am getting late.
तू गप्प बस रे, मोठ्यांच्या मध्ये बोलू नको.
मोठे काय मोठे, तुम्हीच भांडता सगळ्यात मोठे. नावाने मोठे, नुसते खोटे.
तोंड सांभाळून बोल रे.
तू त्याच्यावर ओरडू नकोस, तुझ्यामुळे झालं आहे सगळं.
मी काय चुकीचं वागलोय? उगाच काही मुद्दा काढून भांडू नको.
मी तुला बोलले होते तू त्याला सोडवायला जा, तर तेव्हा तुला काम नव्हतं.
पहा गणेश भक्तांनो, लेकराची स्कूल बस आली आणि तो गेला सुद्धा. म्हणजे लेकराला शाळेत सोडायचं नव्हतं, फक्त बस पर्यंत पोहोचवायचं होतं. तरी दोघे भांडत होते. हे असेच होते बघा. उशिरा उठतो त्याच्या अंगात आळस नावाचा शत्रू शिरलेला असतो. हाच दिवस गुढीपाडव्याचा असला तरी ते अशाच कपड्यावर असतात.
काय रे, तुला व्हॉट्सअपला हॅपी गुढीपाडवा म्हणून मेसेज केला तर रिप्लाय का नाही केला?
काय मेसेज केला होतास?
हॅपी गुढीपाडवा.
नीट बोल का रे वा.
एवढंच मराठी येतं का?
सकाळ सकाळ भांडू नको यार. आज जेवायला काय बनवणार आहेस ना ते सांग.
आज सण आहे तर मला पण सुट्टी पाहिजे. बाहेरून काहीतरी मागवूया.
पुरणपोळी?
मला नाही आवडत, पिझ्झाच मागवू ना.
तुम्ही पिझ्झा मागवणार तर मी पण स्कूलला नाही जाणार. तशी पण आमची मॅम येडी आहे, नुसता अभ्यास देते.
ए मॅडमला असं बोल नको, नाही तर तुला पिझ्झा नाही देणार हा?
नाही म्हणजे तशी चांगली आहे आमची मॅम.
तू हे केलं तर तुला ते देणार आणि तू ते केलं तर तुला ते देणार. घ्या, या घरात असा आहे गुढीपाडवा. महाभारताच्या अहो महाभारताच्या आदी पर्वात उपरीच राजाने इंद्राने त्याला दिलेली कळकाची काठी इंद्राच्या आदरार्थ जमिनीत रोवली आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच नववर्ष प्रारंभीच्या दिवशी तिची पूजा केली. या परंपरेचा आदर म्हणूनच गुढीपाडवा. ब्रह्मदेवाने या दिवशी विश्व निर्मिले म्हणून गुढीपाडवा. श्रीराम अयोध्येला परत आले. प्रभू रामचंद्रांनी चौदा वर्षे वनवास भोगून लंकाधिपती रावण व राक्षसांचा पराभव करून या दिवशीच अयोध्येत प्रवेश केला म्हणून गुढीपाडवा.
चला, गुढीपाडव्याचा प्रसाद घ्या.
हम्म, आजोबा, हे कडू आहे.
असू दे, खा. ही आपली परंपरा आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदेला प्रांतकाळी ओवा, मीठ, हिंग, मिरी आणि साखर कडुनिंबाच्या पानाबरोबर वाटून खातात. पचनक्रिया सुधारणे, पित्तनाश करणे, त्वचा रोग बरे करणे आणि धान्यातील कीड थांबवणे हे आणि असे अनेक औषधी गुण या कडुनिंबाच्या अंगी आहेत. अरे असे आयुर्वेदात मानले आहे बरं का.
ही आपली आरोग्याची गुढी आहे.
ही आपल्या परंपरेची गुढी आहे.
ही गुढी म्हणजे आपल्या हिंदू धर्माचा नववर्षाचा पहिला दिवस आहे.
ही गुढी म्हणजे मला साखरेचा हार खायला मिळणार.
वेगवेगळ्या काव्यातून संत एकनाथ महाराज म्हणतात, हर्षाची उभारावी गुढी, ज्ञातेपणाची, भक्ती साम्राज्य, यशाची, रामराज्याची रोकडी. आणि त्याचबरोबर संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अधर्माची अवधी तोडी, दोषांची लिहिली फाडी, सज्जनान करवी गुढी, सुखाची उभवी. असे ही म्हणतात. महाराष्ट्रात शोभा यात्रा निघतात, सारे नववर्षाच्या शुभेच्छा देतात. अहो अहो ही झाली पहिल्या घरातली गुढी. अहो पण बघा बघा या दुसऱ्या घरात काय चाललंय.
अहो हे गुढीपाडवा नाही करत तर यांचं चाललंय काय? नवीन वर्षाचं स्वागत करणं. आणि म्हणतात कसे, happy new year, happy new year.
ਹੁਸਨ ਤੇਰਾ ਤੌਬਾ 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 ਤੌਬਾ, ਹੁਸਨ ਤੇਰਾ ਤੌਬਾ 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 ਤੌਬਾ। ਆਉ ਲੈ ਲਿਆ ਕੁੜੀ ਨੇ ਦਿਲ ਸਾਡਾ, ਹਾਲੇ ਥੋੜਾ ਸਾਫ਼ ਜਿਹਾ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ ਇਰਾਦਾ। ਗੁੱਤ ਬਾਹਲੀ ਲੰਬੀ ਨਹੀਂ ਰੱਖੀ ਹੈ ਮੁਟਿਆਰ ਨੇ, ਹੈ ਦਿਖਦਾ ਪਰਾਂਦਾ ਨਹੀਂ ਉਹ ਦੇਖਦਾ ਪਰਾਡਾ। ਹਾਂ ਤੈਨੂੰ ਕਿਉਂ ਨਾ ਦਿਖਾਂ, ਤੇਰੇ ਤੋਂ ਕੀ ਸਿੱਖਾਂ, ਤੇਰੇ ਤੇ ਕੀ ਲਿਖਾਂ, ਹੁਸਨ ਤੇਰਾ ਤੌਬਾ ਤੌਬਾ ਤੌਬਾ।
मला आहे ना हा हॅपी न्यू इयरचा इव्हेंट सगळ्यात जास्त आवडतो.
नाहीतर काय रे, हे सगळे ट्रेडिशनल सण मला सगळ्यात बोरिंग वाटतात. काय तर म्हणे तिळगुळ घ्यायला सगळ्यांच्या घरी जा. अरे इथे कुणाला वेळ आहे?
ते एक अजून असतं ना, गुरुपौर्णिमेला गुरुच्या घरी जाऊन पाय पडून या. अरे त्यांना आहे ना पैसे मिळतात म्हणून त्यांनी शिकवलं हे सगळं आपल्याला.
अरे आजकाल त्रास व्हायला लागला रे.
बरोबर आहे रे. अरे दही हंडीला रोड ब्लॉक होतात. कोणाचीही जयंती असली की रस्त्याच्या मधोमध कार्यक्रम घेतात ही लोक.
नाही भाई, वारी वारीच्या वेळेचं ट्रॅफिक आठव. मलाच कळत नाही लोकांना रस्त्यावर काय यायचं असतं. श्री विठ्ठल ऑनलाईनचं दर्शन सर्च केलं की युट्यूबला जागेवर दर्शन होतं की.
काय तर काय आले आमच्या शेजारचे सुरू झाले. कोणताही सण असू दे, फेस्टिवल म्हणलं की यांच्या घरी गोंधळ सुरू होतो.
तुम्ही नाही का बसवलं यावर्षी गणपती?
यंदा आम्ही इकडे काही करत नाही रे, ते सगळं गावी आई बाबा करतात रे.
का?
आपण कुठे वेळ देत बसायचं? डेकोरेशन करा, नैवेद्य करा, तो पण रोज नवीन. अरे नुसता रोज नैवेद्य म्हटलं ना तरी माझी वाईफ गणपती बसवू देणार नाही. त्यात गुरुजी म्हणाले एकदा बसवला तर कायम बसवावा लागेल.
बरं चल, त्यांचा आवाज वाढतच चाललाय, मी जातो, भेटू परत.
दरबारी आले रंक आणि राव, सारे करूप नाही भेदभाव, सारे करूप नाही भेदभाव. गाऊ नाचू सारे हो, गाऊ नाचू सारे, होई संग.
हा आता शेवटचा अभंग घ्या आणि मग आरती.
थांबा माऊली, अहो अभंग घ्या तुम्ही, पण ज्यांची संस्कृती दुभंगली आहे त्यांचं काय करणार?
काय झालं महाराज, का थांबवताय आम्हाला?
हे तुमचे शेजारी.
काय झालं? भजन झालं की आता? का आता आमच्या घरी येऊन बसणार आहात?
कोणाला वेळ आहे इथं?
बरोबर कळतं तुम्हाला इथे कोणाला वेळ नाहीये म्हणून.
वेळ वेळ वेळे पायी सगळंच कसं सोडून देणार. चला आता आपण एक खेळ खेळूया. मी ज्या सणाचे नाव घेईन तो सण तुम्ही कसा साजरा करता ते दाखवा बरं.
आम्ही पण सगळे सण साजरे करतो हा. आम्ही पण संस्कृती पाळतो म्हटलं.
रंगपंचमी.
आम्ही होळी साजरी करतो.
पण आपली संस्कृती रंगपंचमीलाच रंग खेळायला सांगत असते. चला दुसरा सण वटपौर्णिमा.
तुला दोरा पण हवा आहे का आता?
बघ बाई बघ, तिने पूजा सुरू केली, तू काय करणार?
छे छे, ही अशी पूजा नसते. पूजा ही वडाच्या झाडाला दोरा बांधून करतात. वडाच्या झाडाचे पुराणात मोठे महत्व आहे. त्याच्या कोवळ्या मुळांमध्ये सुद्धा औषधी गुण आहेत.
ऐकलं का? ही झाडं टिकली पाहिजेत म्हणूनच म्हणूनच त्याच्या भोवती हे सण आहेत. पण तुम्ही अशा फांद्या कापून त्या झाडाची कत्तल कशी होईल हेच बघताय. चला बजरंग बलीचा वाढदिवस तो कसा साजरा करतात ते सांगा.
हनुमान जयंती ना? इथे चुकला, हनुमान जयंती नाही, हनुमान जन्मोत्सव. अंजनी सूत वायुपुत्र हनुमान हे अजरामर आहेत, त्यामुळे त्यांचा जयंती आणि पुण्यतिथी यांच्याशी काही संबंध नाही. त्यामुळे हनुमान जन्मोत्सव व्हायला हवा.
दिवाळीचे सण तरी माहित आहेत का तुम्हाला? का तो पण इव्हेंट असतो?
मी सांगू महाराज?
हम्म, सांगा.
वसुबारस. भारताची संस्कृती कृषीप्रधान असल्याने या दिवसाला विशेष महत्व आहे. या दिवशी संध्याकाळी गायीची पाडसासह पूजा करतात. दुसरा दिवस धनत्रयोदशी. या दिवसास यमदीपदान असेही म्हणतात. या दिवशी सायंकाळी घराबाहेर दिवा लावून त्याच्या वातीचे टोक दक्षिण दिशेस करावे. त्यानंतर त्या दिव्यास नमस्कार करावा. नरक चतुर्दशी. कृष्णाने नरकासुराचा वध करून प्रजेला त्याच्या जुलमी राजवटीतून सोडवले. कृष्णाच्या पराक्रमाचे स्मरण म्हणून अश्विन कृष्ण चतुर्दशीस नरक चतुर्दशी हा सण साजरा केला जातो.
आणि आता लक्ष्मीपूजन. अनेक घरात श्रीसुक्त पठणही केले जाते. व्यापारी लोकांचे हिशोबाचे नवीन वर्ष लक्ष्मीपूजनानंतर सुरू होते. या दिवशी सर्व अभ्यंग स्नान करतात. बलिप्रतिपदा. साडेतीन मुहूर्तातील एक मुहूर्त म्हणून या दिवसाला विशेष महत्व आहे. इडा पिडा टळो व बळीचे राज्य येवो असे म्हणतात. यम आपली बहीण यमी हिच्या घरी जेवायला गेला म्हणून जो दिवस साजरा करतात तो म्हणजे भाऊबीज.
डॅड, त्यांना सांगा आम्ही पण कल्चर पाळतो.
आता मला सांगा, आपलं पिंपरी चिंचवड शहर ज्यांच्यामुळे ओळखलं जातं ते महान गोसावी कोण इथले?
मी सांगणार मी सांगणार.
सांग बाळा.
श्रीमान महासाधू मोरया गोसावी. आपल्याकडे तर ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराज पण आहेत.
तुझ्या घरात आजोबा आहेत म्हणून तुला माहित आहे, नाहीतर ज्ञानोबा आणि तुकोबा यांच्या पायाची धूळ या शहराला लागूनही काही फरक नाही पडला. जोवर आपल्या संस्कृतीला नाव ठेवणारी लोक इथे राहणार तोवर असंच होणार.
आम्ही कशाला नाव ठेवत नाही हा?
वारीमुळे ट्रॅफिक जाम होत, प्रवासाला अडथळा येतो. अरे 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 अरे,
हो मग होतच की.
आहे खरं. अरे पण आमच्या या वारीला शेकडो वर्षाची परंपरा आहे. गणेश भक्त हो, नागपंचमी, अहो या सणाला या सणाला उंच असा झोका बांधला जातो. त्या नागपंचमीचा सण आनंदाने साजरा करत असतात. पण आता आता हे सारं होतंय का हो? गणेश भक्त हो, अहो रक्षाबंधन म्हणजे बहीण भावाच्या जीवनातला एक आनंदाचा क्षण. पण आता ते रक्षाबंधन पण प्रत्येक जण आपापल्याच वेळेनुसार करतोय. आपण जे सण साजरे करतोय ना ते देखील उद्या साजरे होणार नाहीत. हा हा दिसतोय ना आपला भव्य दिव्य असा चाफेकर चौक. अहो अहो आपल्या या चाफेकर चौकातला हा मंडळा समोरचा रस्ता कदाचित काही वर्षात गणपतीमध्ये सुद्धा रिकामा असेल हो. कारण दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या लक्ष्मणाच्या, हे हे म्हणायचो ना आपण. पण आता आता गाई म्हशी राहिल्यात का हो? गाई म्हशीने भरले वाडे, दया दुधाने भरले डेरे, हे हे तरी कसं म्हणायचं? हे म्हणणं तर आपण विसरूनच गेलोय.
आधुनिकीकरणाच्या वाटेवरती आपण पुढे चाललोय. नाही, चांगलं आहे, चांगलं आहे, पण पण आपली संस्कृती हा आपला अभिमान आहे. तेव्हा गणेश भक्त हो, आपली संस्कृती आपणच जपूया. आज नवतरुण मंडळ मानाचा गणपती यांच्या वतीने आणि आम्हा कलाकारांच्या वतीने आपणा सर्वांना हात जोडून विनंती आहे, आपणच प्रामाणिक राहूया.